काणकोण हे माझ्यासाठी फक्त एक ठिकाण नाही, तर ती एक आठवण आहे, एक अत्यंत वेगळ्या प्रकारचा अनुभव आहे आणि आयुष्याचा अत्यंत सुंदर असा क्षण आहे. कारण मी इथे राहिलोय, या समुद्रांच्या लाटांशी, या निळ्याशार आकाशाशी आणि या शांत निसर्गाशी माझं एक वेगळंच नातं निर्माण झालेलं होतं. दररोज सकाळी लाटा कानावर पडणं हे माझ्यासाठी काही अलार्म नव्हतंच, ते माझ्या दिवसाची एक सुंदरशी सुरुवात होती. वाऱ्याची गार झुळूक, नारळांच्या झाडांची सावली आणि पाण्याच्या प्रत्येक थेंबात साठलेली शांती, या सगळ्यांशी मी बोललोय, हसलोय, जगलोय. खरं तर सांगायचं गेलं तर जगलोयच आहे, अनुभवलंय. काणकोणचा समुद्र हा फक्त डोळ्याने पाहण्याचा नसतोच, तो मनात साठवायचा असतो. अथांग दर्याला मी आपलंसं केलंय आणि त्यानेही मला स्वीकारलं. या लाटा जेव्हा किनाऱ्यावर धडकतात तेव्हा मला त्या कोणत्याही अपरिचित दृश्य कधीच वाटत नाही, आज तरी किमान, कारण त्या माझ्या ओळखीच्या लाटा आहेत. त्यांच्या प्रत्येक गाजेमध्ये मला स्वतः मी हरवलेलं सापडतो. कितीतरी वेळा इथे वाळूवर एकट्याने चालत गेलोय, कोणत्याही प्रश्नांशिवाय, कोणत्याही उत्तरांशिवाय, आणि फक्त समुद्राकडे बघत, स्वतःशी बोलत, विचारांना अमर्याद ठेवत, अथांग ठेवत समुद्राप्रमाणे. इथं आभाळ निळं असतं, समुद्रही निळाच असतो, पण त्या निळ्या रंगातही आयुष्याचे अनेक अर्थ दडलेले असतात. कधी त्या लाटांमध्ये मी माझ्या आठवणी पाहिल्या, तर कधी त्या गार वाऱ्यात माझं उद्याचं स्वप्नही ऐकलंय. काणकोणचा काणकोणचा दर्या मला नेहमी सांगतो, वाहत राहा, पुढे जात राहा, कारण थांबणं हे समुद्राच्या स्वभावात नाही आणि ते तुझ्या स्वभावातही नसावं. <laughs> आज इथे परत आलो, परत मला असं वाटलं की घरी आलोय, समुद्राच्या मिठीत, वाळूच्या पावलांमध्ये आणि लाटांच्या गाजेमध्ये मला माझं हरवलेलं आयुष्य परत मिळालं. काणकोण हा फक्त किनारा नाही आहे, तो माझ्या जीवनाचा एक अविभाज्य अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. म्हणून मी सगळ्यांना सांगतो, गोवा फिरत असाल तर गोवा फक्त फिरू नका, बघू नका, तर तो अनुभव घ्या. त्यामुळेच तुम्ही या या समुद्राला फक्त बघू नका, त्याच्याशी एक नातं जोडून घ्या. कारण समुद्रावर प्रेम करणं म्हणजे स्वतःवर प्रेम करण्यासारखं आहे आणि निसर्गाशी बोलणं म्हणजे स्वतःला पुन्हा शोधणं.